अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. आपल्या आयुष्यात पडलेले असंख्य प्रश्न आपल्याला काहीतरी सांगून जात असतात. त्याचबरोबर हिंदू शास्त्रानुसार आपल्या आयुष्यात बऱ्याचशा अशा गोष्टी घडतात, आपल्या जीवनातील असतात, ज्या रोजच्या दैनंदिन जीवनातील असतात, त्या आपल्याला काहीतरी सुचवत असतात. त्या काय सुचवत असतात, कोणत्या गोष्टी करायच्या आणि करायच्या नाहीत, ह्या संदर्भात आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा असेल पण तुम्ही बघा, अत्यंत महत्त्वाचा असेल. हिंदू शास्त्रानुसार आपल्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टींना महत्त्व असतं. आपलं शास्त्र हिंदू शास्त्रानुसार म्हणजे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की त्यामध्ये अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती पण नाही आहे आणि त्या काय आहेत बघा. जसं जसे माहिती होत चालतील मी तसे तसे तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळेस आपण त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण जी जपमाळ वापरतो, त्याचबरोबर आपण जे आसन वापरतो, तर ते आसन कधीही कुणाला देऊ नये. बरं, आता का देऊ नये, तर त्यात त्याचं आपल्याला त्या का द्यायचं नाही आहे, तर त्यात आपल्या सेवेच्या ज्या सात्विक लहरी असतात ते लहरीचे बंधन झालेले असते, ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आपल्याला आळस येत असतो. म्हणजे आपण समजा सारखं नित्य पूजापाठ करतोय, स्तोत्र मंत्र, श्री स्वामी समर्थ जप, गुरूंचा जप करतोय आणि त्यानंतर अचानक आपण एखाद्याला माळ देतो, आसन देतो आणि घरात एखादा पाहुणा येतो. खरं तर पूजेचं आसन आणि बसण्याचं पाहुण्यांचं आसन हे नेहमी वेगळं असायला हवं. म्हणून तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात की आपल्या ज्या आयुष्यातल्या ज्या सकारात्मक आपण पूजापाठ करतो, सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यातले प्रारब्ध भोग हे कमी झालेले असतात आणि वाईट शक्तींचा नाश होऊन सकारात्मकता आपल्या आयुष्यात वाढलेली असते. आणि त्या सकारात्मक लहरी जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना बसायला देता तेव्हा त्यांच्या आयुष्यात उज्ज्वल करीत असतात, ते बसतात, त्यांना ते लहरी मिळतात आणि त्यांना ती सकारात्मकता जाणवते. याच्यासाठी त्यांना ती माळ किंवा आपल्याला आसन हे द्यायचं नाही आहे. देवाला नेहमी करंगळी शेजारील अनामिका हे बोट आहे त्यांनीच गंध का लावला जातो, तर हाताची पाचही बोटे त्या त्या तत्वांशी निगडीत असतात. अंगठा आत्मा असतो, त्याचबरोबर तर्जनी पितरांसाठी असते, मध्यमा स्वतः अनामिका देव करंगळी याच्यासाठी असते, त्याचबरोबर ऋषींसाठी असते. म्हणून तर देवबोटानेच देवाला गंध लावायचा असतो. यामुळे आपल्याला हे महत्त्व आहे की आपण देवाला कधीही दुसऱ्या बोटाने गंध लावित नाही. तिसरं, समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषमवाती का असाव्यात, सम का असू नये?
ते त्याचं महत्त्व असं आहे की विषम तत्व हे तम आहे आणि त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते, म्हणून आपल्याला ह्या विषम संख्येत वाती लावायच्या असतात. त्यानंतर अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये. बघा, आपण नेहमी म्हणतो अंगावर फाटलेला कपडा ना बाबा तू काही कर पण कधीही शिवू नको. याचं खूप महत्त्वाचं उत्तर म्हणजे आपण नेहमी आपल्या घरच्यांना, पूर्वजांना, आपले जे पहिल्या पिढ्या असतात, जे आजी आजोबा असतात, बऱ्याच लोकांना म्हणताना बघितले की बाबा काही असलं ना तो अंगावर कपडा शिवू नको, तो काढून घे मग तो शिव, पण तो अंगावर शिवू नका. आपण काय म्हणतो, नाही काही आहे पटकन शिवून घेतो, पण त्याच्यामुळे आपल्या पितरांचा त्रास हा खूप प्रमाणात वाढत असतो. म्हणून पितृदोष लागत असतो. म्हणून ह्याच्यासाठी अंगावर घातलेला कपडा कधीही शिवू नये. अंगावर फाटलेला जो कपडा असतो आपण तिथल्या तिथे शिवतो, बटन पण तसंच लावतो, तसं करायचं नाही, पण तो काढायचा, व्यवस्थित शिवायचा आणि मग हे करायचं. याच्यामुळे पितृदोष जास्त वाढत असतो. यानंतर उंबऱ्यावर बसून का शिंकणे. बऱ्याच वेळेस आपल्याला पहिले लोक काय म्हणतात, ए उंबऱ्यावर बसू नको, तुझं काय मागणं आहे. ह्या वेळेस बरेचसे लोक म्हणतात तुझं काय मागणं आहे, उंबऱ्यावर असते ती माता लक्ष्मी, उंबऱ्यावर बसू नये. बऱ्याचशा आपल्याला गोष्टी आपल्याला पहिले लोक सांगत असतात. तर त्याचं कारण असं असतं की त्याच्यावर बसून शिंकू पण नाही. उंबरा हा मुळात बसण्याची नाही, तर तेथे सर्व तीर्थे बसतात जिथे आपला उंबरा असतो. बघा, काही घरांना तर उंबराच नाही आहे, मी तर म्हणजे आपण काय बोलणार तरी, पण काही घरांना सागाचा उंबरा असतो. बघा, उंबरा कशाचा लावायचा, तर सागाचा उंबरा भेटतो, तो उंबरा लावायचा व्यवस्थित. बघा तो कसा लावायचा कसा नाही, त्याची उत्तम पूजा करायची. सागाचा हा उंबरा खूप महत्त्वाचा आणि हिंदू शास्त्रानुसार खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यावर बसून आपल्याला शिंकायचं नाही, कारण की तिथे सगळं तीर्थे बसलेली असतात, सर्व तीर्थे बसलेली असतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते, शिंकेने तिला व्यास येतो आणि त्यामुळे अपशकून घडतो. म्हणून जर असं चुकून एखाद्याकडून घडलं, मुलांकडून घडलं, एखाद्या व्यक्तीकडून घडलं, नकळत घडलं, तर तिथे घडल्यास लगेच पाणी शिंपडायचं आहे. आता ह्या गोष्टी हिंदू शास्त्रानुसार तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. दुसरं म्हणजे निजलेल्या माणसास का ओलांडू नये. निजलेला माणूस जेव्हा आपण म्हणतो ना, तो निजलेला माणूस ओलांडू नये, कारण की तो झोपलेला असतो, तो झोपलेला शव असतो, म्हणजे शिव असतो. शव म्हणजे आपल्याला समजलं असेल, झोपलेला माणूस त्याला ओलांडू नये, त्याला लात मारून जाऊ नये, कारण की तो शव म्हणजे शिव असतो साक्षात. मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? प्रेत प्रेतच राहते, म्हणजे पिशाच योनीत जाते, त्यांना मोक्षप्राप्ती होत नाही. म्हणून मांजरांनी जेव्हा ओलांडलं की त्यांना पिशाच योनी प्राप्त होत नाही. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नये? यांच्यात करणी तत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते व बळी तत्व आहे. म्हणून कधीही रात्रीच्या वेळेस तर आणायचंच नाही, पण एखाद्याने मागितलं तरी पण द्यायचं नाही. आणि चुकून सुद्धा मला नाही वाटत असं काही मागत असतील.
सायंकाळी केर का काढू नये? आपल्याकडे पहिल्यापासून आलेली एक पद्धत आहे का केर काय करतो आपण, झाडून झालं की तिन्ही सांजेनंतर रात्रीचं तिन्ही सांजेच्या आत एक तर झाडून घेतो आणि जे रात्रीचं जेवण वगैरे असतं त्यानंतर जे झाडून घेतो ना त्यानंतर तो केर एका बाजूला लावला जातो, जे जेवण वगैरे झालेलं असतं त्यानंतर. सायंकाळी केर काढला जात नाही. रात्री जेवण झालं त्यानंतर जी झाडलोट होती, कपडे अंथरुण टाकले जातात, त्यामुळे कधी झाडून घेतला नाही जात, तो केर बाजूला ठेवला जातो. कारण लक्ष्मी घरात तिन्ही सांजेनंतर प्रवेश करते आणि लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात असते आणि ज्यावेळेस आपण केर काढून टाकतो ते लक्ष्मी हळूहळू आपल्या घरातून निघून जात असते. म्हणून अलक्ष्मीला ही गोष्ट जास्त आवडते पण लक्ष्मीला ही आवडत नाही. म्हणून आपल्या घरातील लक्ष्मी सुख, समाधान, स्थैर्य, ऐश्वर, धनलाभ सगळं निघून जात असतं. म्हणून हे तेवढंच महत्त्वाचं आहे. रस्त्यात प्रेत दिसल्यावर नेहमी नमस्कार का करावा? शव म्हणजे शिव म्हणून नमस्कार करायचा असतो. आणि कधीही कुणाच्या घरातून परत निघताना जातो असं न म्हणता येतो असे का म्हणावे? आपल्याकडे बऱ्याच वेळेस ही पद्धत आहे, हे सगळं हिंदू शास्त्र सांगतंय. कारण येणे घडते नाही तर कायमची जाणेच होते. आपण कामाला बाहेर जाताना किंवा घरातून निघताना सुद्धा म्हणतो येतो परत, जातो म्हणू नये. कारण की येणं घडतं पण जाणं म्हणजे तो गेला तो गेलाच. यानंतर येतं की एका हाताने देवाला नमस्कार करू नये. बऱ्याच लोकांना अशी सवय आहे बरं का, म्हणून सांगते. असा नमस्कार का करू नये तर त्याचं एक उत्तम कारण सांगते. दश इंद्रियांचा नमस्कार असतो तो महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. बघा, दश इंद्रिया म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे दश. आणि आपण जेव्हा एका हाताने करतो तेव्हा हे पंच इंद्रिय असतात, म्हणून ह्याचा नमस्कार स्वीकारला जात नाही, तो देवांपर्यंत पोहोचत नाही. आपण घाईघाईने का होईना चालता चालता असा नमस्कार करतो, पण हा नमस्कार खूप महत्त्वाचा समजला जातो. हिंदू शास्त्र किती महत्त्वाचं आहे. हिंदू शास्त्रानुसार आपल्या आयुष्यात ह्या घडणाऱ्या घडामोडी आहेत ज्या घडत असतात, त्यामध्ये ज्या प्रश्न असतात ते सगळ्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.